नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपल्या सर्वांचं सर स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या सर्व लाभार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आता या दिवशी निश्चित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्या संदर्भातच माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात सर्वत्र बहुचर्चित असलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता आहे तो सतरा ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वी लाडक्या बहिणीला ओवाळणी मिळणार आहे. आत्तापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झालेले असून त्यापैकी एक कोटी अर्जांची छाननी सुद्धा शासनाच्या मार्फत पूर्ण झालेला आहे. अजून लाभार्थ्यांना अर्ज करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याचा मुभा शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता एक कोटी चाळीस लाख जे काही अर्ज आलेले आहेत त्यामधला एक कोटी छाननीपूर्ण लाभार्थ्यांचा डीबीटीच्या माध्यमातून करण्यासाठी त्याचा पहिला चाचपणीही शासनाच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे. एक रुपया त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करून डी बी टी प्रणाली यशस्वीरित्या काम करते की नाही याची तपासणी झालेली आहे. राज्यातील बहिणींना सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नक्कीच पहिला हप्ता प्राप्त होणार आहे. पात्र लाभार्थ्यांना सर्वांना या पहिल्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तरी पण जे लाभार्थी अजून आपला फाईल अप्रूव्हल झालेला आहे की नाही हे तपासण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक एंटर करून लॉग इन केल्यानंतर आपला फॉर्म रिव्हर्ट झालेला आहे का अप्रूव्हल आहे हे तपासा. जर कदा रिव्हर्ट झाला असेल तर तुम्हाला एकदा एडिट करण्याचा मुभा शासनाच्या माध्यमातून दिलेला आहे. एडिट करून तुम्ही रिसबमिट करू शकता. शासनाच्या माध्यमातून योग्य तपासणी करून तुमच्या फाईल अप्रूव्ह केलं जातं. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतर बहिणींना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Jay Hind, Jay Maharashtra.